जय महाराष्ट्र. राज्यात भाजपा आणि शिंदे गटाची महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये युद्ध चालू असताना पहिल्या टप्प्यातील विदर्भातील मतदान 2 दिवसावर आलं असताना महाविकास आघाडी आणि भाजपा शिंदे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. एका कार्यक्रमादरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांकडून भाजपाच्या विरोधातच घोषणाबाजी करण्यात आली. ते चुकून झालेली घोषणाबाजीचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांकडून अबकी बार उद्धव ठाकरे यांचं सरकार अशा घोषणा देत होते. यावेळी उद्धव ठाकरेंनाच आम्ही सत्तेत आणू व देशाचा पंतप्रधान भाजपा यांना तडीपार करू अशा घोषणा चालू होत्या. अबकी बार भाजपा तडीपार अशा घोषणा उद्धव ठाकरे व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. समोरसुद्धा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अबकी बार 400 पार असं म्हणायचं होतं, परंतु ते अबकी बार मोदी आणि भाजपा, भाजपा तडीपार अशा घोषणा चुकून दिल्याने सगळीकडे हशा पिकला. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी ती चूक सुधारली, परंतु त्याचा व्हिडिओ हा सगळीकडे अगोदरच व्हायरल झाला होता. त्यामुळे आता खरोखरच भाजपा राज्यातून व देशातून हद्दपार होते का ते बघायला लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.